नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी एक खुशखबर. महाराष्ट्रात तयार होणार 5 नवीन महामार्ग, कसे असणार रूट, तर बघूया मित्रांनो. महाराष्ट्राला आगामी काळात 5 नव्या मार्गाची भेट मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील रस्ते कनेक्टिव्हिटी आणखी मजबूत होणार असून आपण याच प्रस्तावित महामार्गाची प्रकल्पाची माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र एक्सप्रेस. गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्र रस्त्याचे नेटवर्क फारच मजबूत करण्यात आले आहे. राज्यात गेल्या काही वर्षाच्या काळात विविध महामार्ग प्रकल्पाचे काम पूर्ण झाले आहे. तर नुकत्याच काही दिवसापूर्वी मुंबई आणि नागपूर या जोडणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे लोकार्पण झाले. अशातच समृद्धी महामार्ग पूर्ण क्षमतेने खुला झाला. यामुळे मुंबई ते नागपूर प्रवास वेगवेगळा झाला. दुसरीकडे आगामी काळात महाराष्ट्राला आणखी काही नव्या महामार्गाची भेट मिळणार आहे. महामार्ग महाराष्ट्र राज्य विकास महामंडळ आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून येत्या काही वर्षात अनेक महामार्ग विकसित केले जाणार आहेत आणि आज आपण यापैकीच 5 महामार्गाच्या माहिती पाहणार आहोत. तर चला बघूया मित्रांनो, महाराष्ट्रात तयार होणार 5 नवीन महामार्ग. पहिलं, जालना नांदेड महामार्ग. समृद्धी महामार्गाचा विस्तार म्हणून जाणारा नांदेड महामार्ग विकसित केला जाणार. जालना नांदेड समृद्धी एक्सप्रेस कनेक्ट हा प्रकल्प राज्य रस्ते विकास महामंडळाकडून विकसित केला जाईल. हा प्रकल्प 179 किलोमीटर लांबीचा आणि 6 पदरी राहणार आहे. सध्या या प्रकल्प अंडर कंस्ट्रक्शन आहे. दुसरे, नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग. नागपूर ते गोवा दरम्यान 802 किलोमीटर लांबीचा शक्तिपीठ महामार्ग विकसित केला जाणार आहे. हा प्रकल्प राज्यातील 3 महत्त्वाच्या शक्तिपीठांना कनेक्ट करणार आहे. कोल्हापूर, तुळजापूर आणि माहूर येथील 3 शक्तिपीठ या महामार्गामुळे कनेक्ट होतील. याशिवाय इतरही अनेक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र या महामार्गामुळे जोडले जाणार आहेत. महामार्ग 6 पदरी राहणार असून याची सुरुवात वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून होणार आहे आणि समाप्ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवी होईल. सध्या स्थितीला या महामार्ग प्रकल्पासाठी जमिनीचे भूसंपादन सुरू आहे. तिसरे, शहाबाज पत्रादेवी कोकण एक्सप्रेस. हा महामार्ग प्रकल्प 389 किलोमीटर लांबीचा राहणार आहे. हा एक प्रवेश नियंत्रण महामार्ग राहील आणि 6 लेनचा असेल. दरम्यान या 6 पदरी महामार्गासाठीचा सुधारित DPR नुकताच तयार करण्यात आला आहे. या प्रकल्पाला अजून अंतिम मंजुरी मिळणे बाकी आहे. हा प्रकल्प राज्य रस्ते विकास महामंडळाकडून पूर्ण केला जाणार आहे. तर चौथं बघूया मित्रांनो, Shirur electric corridor, Shirur Chhatrapati Sambhajinagar highway हा प्रकल्प 260 किलोमीटर लांबीचा 6 पदरी प्रकल्प राहणार आहे. या प्रकल्पाचे काम MSIDC कडून केले जाणार आहेत. MSIDC कडून विकसित केल्या जाणाऱ्या या प्रकल्पापैकी पुणे ते शिरूर दरम्यानच्या टप्प्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू आहे, तर दुसरीकडे शिरूर ते छत्रपती संभाजीनगर दरम्यान टप्प्यासाठी सुधारित DPR तयार करण्याचे काम सुरू आहे. तर पाचवं बघूया मित्रांनो, पुणे बेंगलुरू एक्सप्रेस हा प्रकल्प राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून पूर्ण केला जाणार आहे. हा महामार्ग एकूण लांबी 700 किमी एवढी राहील. हा एक 8 पदरी महामार्ग राहणार आहे. प्रकल्पाबाबत बोलायचं झालं तर हा प्रकल्प अजून केंद्राची अंतिम मंजुरी मिळाली नाही, मात्र लवकरच हा प्रकल्प केंद्राकडून अंतिम मंजुरी प्रदान केली जाईल आणि त्यानंतर प्रकल्पाची पुढील कारवाई सुरू केली जाईल. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओत बघू हा महामार्ग, हे 5 महामार्ग कोणकोणत्या जिल्ह्यातून आणि कोणकोणत्या गावातून जाणार आहे. तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.